नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवा बनवायचं एकच कारण, तर तुम्हाला दाखवतो आधी. हे बघा, पाऊस पडतोय सगळीकडे आणि एक एप्रिल आहे आज, पाऊस पडतोय. हे बघा, मातीचा सुगंध पण मस्त येतोय. पहिलाच पाऊस आहे दोन हजार पंचवीस मधला. पूर्ण पूर्ण नजारा मस्त झालाय बघा. वादळ पाऊस आहे, गा- गाजतंय सुद्धा बघा. पावळ्यांना पाणी पण आलंय. नंबर. मजा करताय पूर्वा. नंबर. वादळ वारा, वादळ वादळ आणि गाजतंय पाऊस आहे, भरपूर मोठा पाऊस आहे. माती जास्त मित्रांनो, मोठा आता मोठा वाढलाय जरा पाऊस. हा बघा, एक नंबर नजारा वाटतोय बघा, एक नंबर. आणि मातीचा सुगंध पण भारी यायला लागलाय आता. जसा पहिल्या पावसामध्ये येतो, एक नंबर सुगंध आहे. दोन हजार पंचवीसचा पहिला पाऊस आहे मित्रांनो. एक नंबर गार वातावरण पण गार झालंय. नंबर वाटतंय, गाजतंय पण, म्हणजे आज लाईट पण येणार नाही वाटतं. एक नंबर झालंय हे बघा. पावळ्या पण जसं पावसात गळतात, जून जुलैमध्ये त्या पावसात पावळ्या गळतात तशा पा पावळ्या गळतात ते बघा. एक नंबर. हे बघा.
वा, पहिल्यांदा पाऊस.
हे बघा बोंबाट आहे बघा कसं. हा बोंबाट बोंबाट मजा करतात बघा कशी पोरात पावसात. पहिल्या पावसात सुरुवात लय नाचताय आहे. ही मजा असता मित्रांनो कोकणात राहिल्यावर बघू भेटता. पहिलं जेव्हा पाऊस पडता तेव्हा आम्ही पण जेव्हा लहान होता तेव्हा असंच नाचायचा पावसात. पहिल्या समोर नाचत तसं आम्ही नाचायचो लहानपणी, आंघोळ बिंघोळ करून मजा यायची पहिल्या पावसात. ती मजा आता नाही राहिली मित्रांनो. जग पुढं चालत चाललं आहे आणि सगळे मुलं आता कोकण विसरतायत, म्हणजे गावचं सुख विसरतायत. सगळे मुंबईला जायला लागले जातं पोरं. गावचं सुख कोणाला बघायला मिळत नाही. एकदाच जन्म मिळतो कोकणात मित्रांनो, आपल्याला मिळाला आहे. पाऊस कमी झाला आहे आता, हे बघा आता पाऊस कमी झाला आहे. दाखवतो वाडीत काय काय झालंय ते. आणि कसं आज आंबे पण झाडावर धरले आहेत मित्रांनो, त्यांची पण आज या पावसाने वाट लावून टाकली आहे. वातावरण पण मित्रांनो गार झालंय पूर्ण, पूर्ण गरम होत होतं, गरमी खूप वाढलेली दोन तीन दिवस. आता जेव्हा पाऊस पडला आहे पहिला, गार वास आहे, मस्त वाटतंय, मस्त एक नंबर. व्ह्यू पण भारी आलाय बघा साईडला बघा, एक नंबर वाटतंय. हो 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 अनुभवायला अनुभवायला मिळतोय पहिला पाऊस दोन हजार पंचवीसचा, या वर्षीचा पहिला पाऊस, एक नंबर. पूर्ण मा ओलं झाले माती बघा, वास एक नंबर सुगंध. पाणी बघ केवढं आलंय वरतून, एक नंबर मातीचा सुगंध येतोय. पाऊस पडतोय अजून, बारीक बारीक पाऊस आहे. भारी गार वाटते गार.
आज म्हातारी गेल्या बंधाऱ्यातच जाऊ गोवा. हा म्हाताऱ्यातच जाऊ रे गोवा.
गाडीवर पळवून देणार.
आतमध्ये गेली, पाणी भरलं.